नंदुरबारच्या माजी खासदार तथा संसदरत्न डॉक्टर हिना गावित भाजपा स्वग्रोही परतल्या मुंबई भाजपा कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा नंदुरबार लोकसभेच्या माजी खासदार आणि संसदरत्न डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी मंगळवारी सकाळी मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात स्वग्रोही परत येण्याचा निर्णय घेतला यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी डॉक्टर हिना गावित यांचे स्वागत केले या प्रसंगी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि शेकडो पदाधिकारी उपस्थित होते नंददर्पण यूट्यूब न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा धन्यवाद आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत काम करण्याची संधी मला पक्षाने दिली त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांची की मनापासून खूप आभार मानते माझ्यासाठी अस्कलकुमा आणि तडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी माझ्यात प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी ठरला होता माझी लहानपणी डॉक्टर सुपिया जाईल सुद्धा मी या ठिकाणी विशेष आकार मानते